Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. ज्या संविधानावर भारत देश चालतो, जाणून बुजून त्या संविधानाचा अपमान करण्यात आला आहे. दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी पोलीस प्रशासन झोपले होते का? आरोपीला का तुम्ही मारलं नाही? स्वाभिमानी भीमसैनिकाला तुम्ही टार्गेट करताय का? कुणाच्या सांगण्यावरून हे टार्गेट करताय? अशा पोलीस प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो. परभणीतील भीमनगर आणि परभणीतील सुरू असलेले कॉम्बिंग थांबवा. आया बहिणींना मारू नका. राज्यभर पडसाद पडतील. माझा समाज किती दिवस सुनियोजित कटाचा बळी देणार आहे? पोलिसांनी, सरकारने तात्काळ कॉम्बिंग थांबवावी असं आवाहन दीपक केदार यांनी म्हटलं आहे. अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
परभणीमध्ये आत्ताची आत्ता पोलिसांना मी आव्हान करतोय की जे कोम्बिंग सुरू आहे ते तात्काळ बंद करा. जी घटना घडली ती निंदनीय, त्याचं आंदोलन झालंय, शांतता पसरलेली. तुम्ही जी कोम्बिंग सुरू केली याचे पडसाद महाराष्ट्रात उमटल्याशिवाय राहणार नाहीत. भीमनगरमध्ये घुसून आया बहिणींना, तरुणांना पकडून नेऊन त्या ठिकाणी मारहाण सुरू आहे. व्हिडिओ समोर येत आहेत. लोखंडी रॉडनी पोलीस तरुणांना मारतायत, आमच्या आया बहिणींना मारतायत. परभणीचं इंटरनेट बंद करून हे जो काही धिंगाणा पोलिसांनी सुरू केलाय तो थांबवा. मी एसपींना तिथले आव्हान करतोय की हे थांबवा. मी आयजींना आव्हान करतोय हे थांबवा. मी राज्य सरकारला आव्हान करतोय हे थांबवा. आमच्या आया बहिणींना रक्तबंबाळ करणं थांबवा. ही कोम्बिंग तात्काळ थांबली पाहिजे. तुम्हाला कोम्बिंग करायची होती, तुम्हाला दंगल घडवायची होती, हे सगळं राज्य सरकारचं षडयंत्र आहे. आमच्या तरुणांचं आयुष्य बर्बाद करायचं होतं, त्यांना अटक करायचं होतं आणि म्हणून काही नेत्यांना भडकाऊ स्टेटमेंट द्यायला लावले तुम्ही. भाजप याच्या पाठीमागे आहे. मी भाजपाला आव्हान करतोय, आर एस एस ला, आमच्या समाजाला रक्तबंबाळ करणं थांबवा. याद राखा, जर परभणीची कोम्बिंग तात्काळ थांबली नाही, भीमनगर इतर भागामधली कोम्बिंग जर थांबली नाही आणि ज्या ज्या पोलिसांनी तरुणांना आया बहिणींना मारहाण केली त्यांना जर या ठिकाणी बडतर्फ केलं नाही, कारवाई झाली नाही, तर महाराष्ट्रात पडसाद उमटल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतोय. ही परभणीची कोम्बिंग इंटरनेट बंद करून जी सुरू झाली ती थांबवा. तरुण भयभीत झालेले आहेत, आया बहिणींचे रडताना फोन येत आहेत. या ठिकाणी दंगल भडकून आमच्या समाजाला मारहाण करायची हे तुमचं ठरलं होतं का? याच्या पाठीशी कोण आहे?
कुणाच्या इशाऱ्यावरती हे झालंय? कायम वर्ष झालं की आमचा समाज तुम्हाला टार्गेट करायला पाहिजे असतो. तुम्ही जी भीम भीमनगरमध्ये जी कोम्बिंग चालू आहे त्याचे व्हिडिओ, धक्कादायक व्हिडिओ आहेत. आम्ही आणखी याच्यामध्ये एंट्री केलेली नाही. पॅन्थर म्हणून इशारा देतोय एसपींना, राज्य सरकारला इशारा देतोय, महागात पडेल आमच्या आया बहिणीवरती काट्या घालणं, त्यांचं डोकं फोडणं महागात पडेल. इंटरनेट बंद करून त्या ठिकाणी जो रक्तरंजित कार्यक्रम चालवला तो थांबवा. फोन येतात, व्हिडिओ येतात, शांतता ठेवा, कायदा सुव्यवस्था राखा. यासाठी जमावबंदीचा आदेश काढला की आमच्या लोकांना एकटं एकटं पकडून मारता येईल. हे सहन केलं जाणार नाही. मी पुन्हा आव्हान करतोय की कोम्बिंग थांबवा. महाराष्ट्रात सुरू असलेली कोम्बिंग थांबवा. नेत्यांना मी आव्हान करतोय की तुमचे मित्र आहेत मुख्यमंत्री, या ठिकाणचे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे तुमचे मुख्य मित्र आहेत, त्या मित्रांना फोन करून सांगा की आमच्या समाजावरती लाठीचार्ज करू नका. तुम्ही जर फोन करून तुमच्या मित्रांना सांगितलं नाही तर तुम्हाला सुद्धा एक्सपोज केल्याशिवाय सोडणार नाही, लक्षात ठेवा. तुमच्या राजकारणासाठी माझा समाज रक्तबंबाळ करू नका. तुमचे थेरं उघडं पाडल्याशिवाय शांत बसणार नाही. भीमनगरमध्ये आया बहिणींचा आक्रोश कानावरती येतोय. त्यांना वाचवायचं असेल तर मी सगळ्या नेत्यांना आवाहन करतोय, सगळ्या आंबेडकरी नेत्यांना आवाहन करतोय की तुमच्या मित्रांना फोन लावून सांगा कोम्बिंग थांबवा. ही कोम्बिंग चांगली नाही, याच्यामुळे तरुण बर्बाद होणार आहे, गुन्हे दाखल होणार आहेत, कारवाई होऊ देऊ नका. भडकाऊ स्टेटमेंट नंतर ह्या घटना घडलेल्या आहेत, त्याच्यामुळे समाज बांधवाला माझ्या या ठिकाणी टार्गेट करणं पोलिसांनी तात्काळ थांबवावं. एसपी ही कोम्बिंग थांबवा, नाही तर याचे पडसाद महाराष्ट्रात उमटल्याशिवाय राहणार नाहीत. हा इशारा मी पॅन्थरच्या माध्यमातून देतोय.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.